नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाली तीन हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली हे चारशे पंधरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेगाव फाटा अवकाली सात हजार तीनशे एकावन्न क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती वाई अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये जात आहे. लोकल कांदा.